बालमित्रांनो, आता मला सांगा, तुम्हाला आता तुमच्या घराच्या छतावर जायचं आहे, तर मग तुम्ही पायऱ्यावरून काय करताल? तुम्ही एकदम बरोबर आहे, पायऱ्यावरून तुम्ही वर चढताल आणि वर गेलात तर पायऱ्यावरून खाली उतरताल, बरोबर आहे की नाही? <laughs> अरे बालमित्रांनो, हेच आज आपल्याला शिकायचं आहे. पान नंबर एकोणचाळीस वरील संख्यांचा चढता व उतरता क्रम. जसं आपण गच्चीवर जाण्यासाठी, जिन्यावर जाण्यासाठी पायऱ्या चढतो, त्यावेळेस चढताना काय असतं रे तुम्ही सांगा बरं? पहिल्यांदा किती नंबरची पायरी असती? एक नंबरची. दुसऱ्यांदा किती नंबरची असती? दोन. म्हणजे चढताना लहान्यापासून सुरुवात होती, पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, बरोबर आहे ना चढताना. आणि उतरताना आता वर एकदम तुम्ही दहाव्या पायरीवर पोहोचलात, मग उतरताना कितवी पायरी येते पहिल्यांदा? दहावी. दहावी नंतर नववी नंतर हे झालं उतरता क्रम, म्हणजे कमी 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 व्हायलंय आणि चढतामध्ये वाढत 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 जात आहे.
नववी, आठवी.
समजलं ना? पहा बरं पुस्तकात. आता पुस्तकात सांगितलंय छत्तीस, तेवीस, सतरा या संख्यांचा चढता क्रम कसा लावायचा ते पाहू. आता बघा, छत्तीस, तेवीस आणि सतरा या तीन संख्या आहेत. आता तुम्हीच सांगा, या संख्यामध्ये तुम्ही जर नीट पाहिलात तर यामधून छत्तीस, तेवीस, सतरामधून सगळ्यात लहान संख्या कोणती? आता तुम्ही पायऱ्या जर चढू लागलात तर पहिल्यांदा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरावी पायरी आधी येईल आणि सतरा नंतर अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस नंतर सतरा नंतर तेवीस येईल आणि तेवीस नंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. समजलं? हे चढता क्रम झाला. पहिल्यांदा लहान पायरी येईल, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी असलेली पायरी येईल आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी असलेली पायरी येईल. तुम्ही म्हणताल सर ह्याच्यामधलं एक ते सोळापर्यंतचे अंक कुठं गेले आणि सतराच्या नंतर अठरा का नाही आहे? अरे हो, ते बरोबर आहे, पण आपल्याला ह्या तीन संख्यामधूनच लावायचा आहे चढता क्रम. छत्तीस, तेवीस आणि सतरा. बाकी सतराशे साठ संख्यांचा विचार करू नका. ह्या तिघामध्येच पहिल्यांदा कोण आहे लहान सगळ्यात? सतरा. आता सतरा नंतर कोण आहे मोठा ह्याच्यात? सतरापेक्षा थोडासा मोठा तेवीस आणि नंतर सगळ्यात मोठं कोण आहे तिघात? छत्तीस. हे झाला चढता क्रम. कळाला तुम्हाला?
बघा काय म्हणाली ही रेखा, झाला संख्याचा चढता क्रम तो असा लिहायचा आहे. पहिल्यांदा सतरा हे लहान आहे तेवीसपेक्षा, म्हणजे हे तेवीसकडे मोठं चिन्ह, तेवीस हे लहान आहे छत्तीसपेक्षा, म्हणजे हे मोठ्याचं चिन्ह छत्तीसकडे. आता हे जर समजलं असेल तर आता खाली प्रश्न दिलाय बघा तुम्हाला, काय म्हणलंय, वरील प्रमाणे खालील तीन तीन संख्यामध्ये चढता क्रम लाव. आता या तिघा तिघामध्ये चढता क्रम लावायचा आहे, अगदी सोपं आहे. तोंडी सांगा रे मला, तोंडी सांगा. आता तुम्ही उजळणी म्हणतात, मग त्याच्यामध्ये सगळ्यात लहान अंक कोणता आहे ह्या तिघामध्ये? एक आहे. मग आता म्हणा एक दोन तीन, कोणता अंक आधी येतंय ते बघा. चढत्या क्रमात म्हणजे पायऱ्या चढताना पहिल्यांदा लहान पायरी येईल ना अगोदर. एक आहे का नाही? दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, आणि अकराच्या नंतर बारा आली, बारावी पायरी पहिल्यांदा. नंतर बाराच्या नंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस आलं. म्हणजे बाराच्या नंतर पंचवीस. आता हे दोन जर झाले तर उरल काय? चोपन्नच. समजलं? म्हणजे याचं उत्तर आलं बारा हे लहान आहेत पंचवीसपेक्षा, पंचवीस हे लहान आहेत चोपन्नपेक्षा. हा झाला चढता क्रम. पहा पुढचं गणित बघा बरं. आता पुढचं सदुसष्ट, नऊ आणि बत्तीस. अरे ह्याच्यात सगळ्यात लहान पायरी कोणती? नववी. पहिल्यांदा येईल नववी पायरी आणि नऊच्या नंतर आता सदुसष्ट का बत्तीस, नऊच्या नंतर बत्तीस आणि बत्तीस नंतर सदुसष्ट. झालं. आलं का उत्तर तुमचं सुद्धा असंच? पहिल्यांदा नऊ. आता मंदिरात दर्शनाला चाललात आणि मंदिराच्या पायऱ्या चढायच्या, पहिल्यांदा नववी पायरी लागल, नंतर बत्तीसावी, नंतर छत्तीसावी, नंतर सॉरी किती आहे हे सदुसष्ट, नऊ, बत्तीस आणि सदुसष्ट. थांबा इथं चुकलं माझं, सदुसष्ट. समजलं? पहा पुढचं करा. चला आता आपल्याला ना देवगिरी किल्ल्यावर चढायचं आहे बरं का. छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला देवगिरी किल्ला. मग आता किल्ल्यावर चढताना तिथं तर पायऱ्या आहेत की रे बाबू. <laughs> मग आता चौवेचाळीसावी, ब्याण्णव आणि तिसावी, कोणती पायरी आधी लागल? बरोबर आहे तिसावी. तिसावी पायरी आधी लागल, नंतर कोणती पायरी लागल? चौवेचाळीसावी, नंतर कोणती? ब्याण्णव. करेक्ट. समजलं? तीस हे लहान आहे चौवेचाळीसपेक्षा, चौवेचाळीस लहान आहे ब्याण्णवपेक्षा.
बालमित्रांनो, आता मस्तपैकी तुम्ही देवगिरी किल्ल्यावर चढलात रे खरं. <laughs> आता <laughs> वरून खाली उतरावं तर लागल. म्हणजेच चढता क्रम बघितला, आता आपल्याला उतरता क्रम तर बघायचाच आहे. मग छत्तीस, तेवीस आणि अठ्ठेचाळीस या संख्यांचा उतरता क्रम कसा लावायचा ते बघायचं आपल्याला. मग आता कशा पद्धतीनं लावणार उतरता क्रम? आता बघा, वर तुम्ही खूप वर पायऱ्या चढून गेलात. मग आता सगळ्यात वर गेल्यानंतर वर कोणती पायरी असेल रे सगळ्यात?
वरी.
बरोबर आहे, लहान पायरी वर असेल का?
नाही.
सगळ्यात मोठी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं शंभर हव्या पायरीपर्यंत गेलात, म्हणजे सगळ्यात मोठी कोणती पायरी राहिली मग? शंभर. तसंच आता या तिघामध्ये छत्तीस, तेवीस आणि अठ्ठेचाळीस या तिघामध्ये आता कोणती पायरी आहे तुम्ही सांगा? सगळ्यात वर म्हणजे सगळ्यात वर कोणती पायरी असेल?
अठ्ठेचाळीस.
बरोबर आहे, सगळ्यात मोठी संख्या ही अठ्ठेचाळीस, म्हणजे मोठी पायरी अठ्ठेचाळीस. मग आता अठ्ठेचाळीसवरून उतरायचो खाली, अठ्ठेचाळीस नंतर सत्तेचाळ, उलटो सत्तेचाळ, शेहेचाळ, अशा पद्धतीनं करत करत कोणती पायरी येईल? छत्तीस.
छत्तीस.
आणि छत्तीस नंतर कोणती पायरी येईल? उरली एकच, तेवीस. आणि ह्या तिघामध्ये लय मजा असती मुलांनो. हे बघा, दोन संख्या तुम्ही लिहिलात, ॲटोमॅटिक तिसरी संख्या तुम्हाला येतीच आहे. दोनच लिहायचं, मग जी उरलेली ती तिसरी. अठ्ठेचाळीस, छत्तीस आणि तेवीस. सगळ्यात पहिली संख्या तर शोधणं लय सोपं आहे, कारण सगळ्यात मोठी तीच आहे. एक तर सोपंच आहे आणि सगळ्यात शेवटचं तर लय सोपं आहे, राहतंय फक्त मधलं. मधल्याचंच विचार करून उत्तर लिहायचं, झाला तुमचा उतरता क्रम तयार. जसं आई तुम्हाला घरामध्ये पोहे तयार करून देते का नाही, तुम्ही मस्तपैकी करत खातात, तसंच हे सुद्धा तयार लगेच. फक्त पहिली संख्या सांगा, दुसरी आठवा आणि तिसरी तर रेडीच आहे. मग सोडवणार तुम्ही आता पुढे दिलेले प्रश्न सोडवणार.
हो.
चढता क्रम म्हणजे कशापासून कशापर्यंत
छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
आणि उतरता क्रम कशापासून कशापर्यंत?
मोठ्यापासून छोट्यापर्यंत.
बरोबर आहे. करा बरं मग आता कसा लिहिला ते समजला ना? अठ्ठेचाळीस हे मोठे आहेत छत्तीस पेक्षा, छत्तीस हे मोठे आहेत तेवीस पेक्षा. सोडवा चला मग खालचा. पहा बरं, पुढील संख्यांचा चढता व उतरता क्रम लावा. आता आपण बघूया पहिल्यांदा ह्या संख्या आहेत, हे प्रश्न आहेत, त्याचा चढता क्रम आधी बघूया. पहा बरं मग सव्वीस, एकोणीस आणि सत्तेचाळीस. आता याच्यामध्ये चढता क्रम अगोदर त्यांनी दिलेला आहे बरं का. एकोणीस आधी येईल, नंतर सव्वीस येईल, नंतर सत्तेचाळीस येईल. तसंच आता बासष्ट, पंच्याऐंशी आणि पन्नास. आता ह्याचा चढता क्रम तुम्हाला काढायचा आहे. मग आता चढता क्रम तुम्हाला जर काढायचा असेल तर बालमित्रांनो काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा लहानापासून मोठ्यापर्यंत. समजा आता ही संख्या रेषा आहे बरं का, बरोबर आहे. तर मग आता या रेषेवर इथं शून्य आहे. नंतर काय येईल रे? पहिल्यांदा काय येईल मग? पासष्ट, बासष्ट, पंच्याऐंशी, पन्नासमध्ये शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. अगोदर येईल पन्नास, पन्नास नंतर येईल साठ आणि साठच्या पुढे येईल बासष्ट आणि बासष्ट नंतर काय येईल? सत्तर, ऐंशी आणि इथं येईल पंच्याऐंशी. म्हणजे चढता क्रम कसा झाला? अगोदर पन्नास, नंतर बासष्ट आणि नंतर पंच्याऐंशी. समजलं? लिहा मग उत्तर. लिहिलं? आपण काय करूया, सगळे चढताच क्रमाचे प्रश्न सोडूया बरं का अगोदर. आता पुढचं सांगा मला, इथं काय दिलेलं आहे? थांबा, चढता क्रम झाला की नाही लगेच लगेच उतरता क्रम बघू, म्हणजे लगेच सोपं आहे तुम्हाला. थांबा थांबा, चढता क्रम आला की त्याच्या उलट काय असतो? उतरता क्रम. म्हणजेच काय? पन्नास, बासष्ट, पंच्याऐंशी, ह्याचा उतरता क्रम पंच्याऐंशी, बासष्ट, पन्नास. अरे <laughs> चढता क्रम आला रे आला की उतरता क्रम हा जोडून तयारच. म्हणजे पहिल्यांदा येईल इथं पंच्याऐंशी, हे मोठा आहेत, पुन्हा बासष्ट हे मोठे आहेत आणि इथं येईल पन्नास. झाला उतरता क्रम. कळालं? अरे किती सोपं आहे रे बाप रे. <laughs> आय रे गैरे नत्तू खैरे, कुणाला येतील एवढे प्रश्न सोपे. आता बघा, बत्तीस, नऊ आणि तेरा याच्यामध्ये आता ही संख्या आहे रेषा. आता या रेषेवर सगळ्यात अगोदर काय असतंय? शून्य. शून्याच्या नंतर काय येतं रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ येईल. नऊ नंतर काय येईल? नऊ नंतर दहा, अकरा, बारा, तेरा येईल. नऊ नंतर तेरा, तेरा नंतर काय येईल? बत्तीस उरलं एकच. हेच आहे उत्तर इथं. मग पहिल्यांदा इथं चढत्या क्रमातला हा नऊ, नंतर तेरा, नंतर बत्तीस. अगदी तसंच त्याचा उतरता क्रम त्याच्या उलट, अगोदर बत्तीस हे मोठे आहेत तेरापेक्षा, तेरा हे मोठे आहेत नऊपेक्षा. झालंच. आबा बाबा बाबा बाबा, अत्यंत सोपा प्रश्न होता की रे. चौथा प्रश्न तर त्यांनी अगोदरच सोडून दिलेला आहे. शे त्रेचाळीस, शहात्तर, एकोणनव्वद, साठ. अगोदर त्रेचाळीस, नंतर साठ, नंतर शहात्तर आणि नंतर एकोणनव्वद. रायगडाच्या पायऱ्या आहेत ह्या. तसंच आता पुढचं बघा बरं, आता काय दिले पुढं? नऊ. आता चार अंक दिलेत बरं का बाळांनो. आता ही आहे संख्या रेषा आणि या संख्या रेषेवर आता किती अंक दिलेले? चार. पंधरा, नऊ, पंच्याहत्तर, बावन्न. मग आता सगळ्यात पहिल्यांदा शून्य असते बरं का. शून्यापासून सुरुवात होती, नंतर पहिली पायरी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी येईल. नऊ नंतर काय येईल? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरावी येईल. पंधरा नंतर काय येईल? पंधरा नंतर पंच्याहत्तर नाही तर आधी येईल बावन्नावी आणि नंतर येईल पंच्याहत्तरावी. कळालं सगळ्यांना? हे चढता क्रम आहे. पुढे चला रे पुढे चला, गांधीजी की जय बोला. तसंच इथं आलं नऊ, हे लहान आहेत पंधरापेक्षा, पंधरा हे लहान आहेत बावन्नपेक्षा, बावन्न हे लहान आहेत पंच्याहत्तरपेक्षा. कळालं? आणि याच्याच उलट काय आहे? उतरता क्रम. सेम तसंच इकडून इकडं, पंच्याहत्तर नंतर बावन्न नंतर पंधरा नंतर नऊ. अगोदर पंच्याहत्तर हे मोठे आहेत बावन्नपेक्षा, बावन्न मोठे आहेत पंधरापेक्षा, पंधरा मोठे आहे नऊपेक्षा. अशा प्रकारे बालमित्रांनो हाही पाठ आपला शिकून पूर्ण झालेला आहे. समजलं तुम्हाला? घरी गेल्यावर व्यवस्थित सोडवणार. Thank you.